नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज मी तुमच्यासाठी गवारीची चमचमीत रस्सा भाजी कशी करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत पण एक नंबर चवीची भाजी तयार होते. रस्सा भाजी असल्यामुळे वेगळी सुकी भाजी करायची गरज नाही. एकच अशी भाजी बनवली तर चपाती, भाकरी, भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हीच भाजी तुम्हाला टिफिनसाठी सुद्धा न्यायची असेल तर तुम्हाला सुकी भाजी कशी करायची आहे हे सुद्धा ह्या व्हिडिओत मी पुढे सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला चमचमीत गवारीची रस्सा भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे आणि आलं लसूण घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घ्यायचा आहे. हे आपल्याला सर्व साहित्य मिक्सरमधून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपण कोथिंबीरचा वापर थोडा जास्त करणार आहोत आणि तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची इथे वाढवू शकता. गवार आपल्याला दोन प्रकारचे दिसून येतात, एक तर काटेरी गवार असते आणि एक साधी गवार असते. काटेरी गवाराला थोडेसे धागे जास्त असतात आणि ह्याला थोडे कमी असतात. तर हे दोन्ही साईडचे टोके काढून आपल्याला दोरेचे काढून घ्यायचे आहेत आणि असे बारीक बारीक आपल्याला हे तोडून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे गवार सुरीने कापूनसुद्धा घेऊ शकता. दोन्ही साईडचे टोकं काढून धागा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. आता त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. कोणत्याही भाजीमध्ये फोडणी छान बसली ना की ती भाजी ही चवीला खूप छान लागते. आणि त्यानंतर इथे मी अर्धा छोटा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला वाटलेला मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. gavarichibhaji खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत वापरली जाते, पण ही हिरवं वाटण करून केलेली gavarichibhaji खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. gavarichibhaji न खाणारेसुद्धा अगदी आवडीने भाजी खातात. चला, मसाला आपला छान याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा परतून घ्यायचा आहे. वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाला छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये गवार घालायची आहे.
गवार घातल्यानंतर मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे, त्यामुळे ना गवाराची भाजी आणखीन जास्त टेस्टी लागते. तर पाणी न घालताच आपल्याला आधी ही सुरुवातीला अशी परतून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. त्यामुळे गवार ना छान शिजल्या जाते, वातड लागत नाही ती. आता आपल्याला झाकण ठेवून याच्यावरती पाच ते सहा मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर आता वरूनसुद्धा पाणी आपल्याला घालायचे आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, गवाराची ही रस्सा भाजी तुम्हाला जितकी पातळ हवी असेल, घट्ट हवी असेल तितकी तुम्ही तीही ठेवू शकता. तर आता बघूया आपण गवार आपली शिजले की नाही ते. तुम्ही बघू शकता बघा, गवार आपली छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता शिजल्यानंतर इथे मी दाण्याचं कूट घातलेलं आहे दोन चमचे. शेंगदाणे छान भाजून आपल्याला ह्याची पूड तयार करायची आहे. इथे मी दोन चमचे घातलेले आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीला ना थोडंसं दाटसरपणा येतो आणि रस्सा भाजी आपली खाण्यासाठी सुद्धा ही टेस्टी लागते. ही भाजी तुम्हाला टिफिनसाठी न्यायची असेल त्याच्यामध्ये पाणी थोडं कमी घालायचं आहे आणि पूर्ण थोडी सुकवायची आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान बऱ्यापैकी आता पाणी येते हे सुकलेलं आहे. जितकं पातळ घट्ट तुम्हाला ठेवायचं असेल तितकं तुम्ही हे ठेवू शकता. तर छान आपली रस्सेदार भाजी आपली इथेही तयार झालेली आहे. एक नंबर चवीची मस्त चमचमीत gavarichibhaji इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या पद्धतीने केलेली तुम्हाला ही चमचमीत gavarichibhaji कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.